नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. Pusad शहरातील पानटपरीवरील खर्यात गांजा पावडर मिक्स गांजाचा वापर होत असल्याची नागरिकांमध्ये चर्चा. हल्ली तरुणाईला खर्रा मावाचे व्यसन जडले असून सतत खर्रा चघळत राहणे व थुकाच्या पिचकारी मारत राहणे हे काम तरुणाई करत असल्याचे अक्षरशः बघावयास मिळते. सकाळी उठल्यापासून खर्रा खाणे, दुपारी खर्रा, सायंकाळी खर्रा, बाहेरगावी चालले तरी खर्रा, बाहेर गावाहून आला तरी खर्रा, काही काम करीत असले तरी खर्रा, काम झाले तरी खर्रा, लग्न असेल तर खर्रा, कोणी मेले तरी खर्रा, जेवण नाही मिळाले तरी चालेल पण एक वेळेस खर्रा पाहिजे. खर्रा नसला तर मग तो युवक काहीच करीत नाही, त्याचा दिमाग चालत नाही, कोणते काम होत नाही. तो काहीही करेल पण खर्रा प्राप्त करेल, खर्ऱ्यासाठी काहीही, अशी परिस्थिती पुसद शहरातील तरुणाईची झाली आहे. नव तरुण वर्ग खर्रा नामक सुपारी तंबाखू मिक्स मटेरियलच्या आहारी गेलेला असून असे खतरनाक व्यसन युवकांना जडले आहे की त्याची नशा केल्याशिवाय ते जगूच शकत नाहीत. असले खतरनाक व्यसन पुसद येथील युवकांना लागले कसे? पुसद शहरातील तरुण खर्राच्या आहारी गेला कसा? त्याला खर्रा खाल्ल्याशिवाय का करमत नाही? त्याचा दिमाग का चालत नाही? याचे कारण काय? पुसदील तरुणाईला खर्राचे वेडे लावण्यासाठी काही पानटपरी चालक खर्रा नामक तंबाखूयुक्त मटेरियलमध्ये गांजा पावडर, गांजाचा पाला व इतर अंमली पदार्थ मिळवित असून त्यामुळे नव तरुणाईला खर्राची लत लागली असून जास्त ग्राहक खेचण्या हेतू, जास्त पैसा कमविण्यासाठी खर्ऱ्यात गांजा पावडर मिसळ केले गेल्याने युवकांना आता गांजा मिक्स खर्रा खाण्याची लत लागली आहे. त्या खर्राचे सेवन केल्याशिवाय पुसद येथील युवक वर्ग राहूच शकत नाही. असे व्यसन त्यांना पानटपरीवाले यांनी लावले असून मोठ्या प्रमाणात खर्रा खाणारे आता गांजा मिक्स खर्राच्या आहारी गेले आहेत. त्यांना त्या व्यसनातून बाहेर काढणे अति आवश्यक असून अन्न औषधी प्रशासन जिल्ह्याच्या ठिकाणी माशा मारित आहेत. जिल्हा अधिकारी यांनी सदर प्रकरणी लक्ष देऊन पुसद येथे तालुका स्तरावर फूड इन्स्पेक्टरची नियुक्ती करून अशा अंमली पदार्थ मिक्स माल विक्री करणारे यांच्यावर कडक गुन्हे दाखल करणे गरजेचे आहे. आता येत्या काही महिन्यात गांजा मिक्स खर्रा खाल्ल्यामुळे पुसद येथील तरुणाईचा मोठ्या प्रमाणात नाश झाल्याचे बघावयास मिळेल. त्याची सर्व जबाबदारी अन्न औषधी प्रशासन yavatmal यांची राहील, असे नागरिकांकडून बोलून दाखविले जात आहे. RNN news Marathi, Pusad.